रेड क्रॉस सोसायटी भंडाराच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर. पवनी आपत्कालीन परिस्थितीत रेड क्रॉस संघटना जनसेवेसाठी सदैव तयार असते. यातच आमगाव वासियांना आलेल्या महापुराच्या थैमानामुळे अख्खे गाव पुराच्या विळख्यात सापडल्यामुळे अतोनात हानी झाली आहे. घरेचे घरे पाण्याखाली आल्याने त्यातच घरातील धान्य सडल्यामुळे दुर्गंधी पसरायला सुरुवात झाली आहे. याची दखल घेऊन रेड क्रॉस संघटना भंडाराच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजित करण्यात आले होते. पूर परिस्थितीची भयानक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद्र सोयाम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, रेड क्रॉस सोसायटीचे उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रमोहन गुप्ता, सचिव डॉक्टर नितीन तुरस्कर, नीलकंठ रानदिवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आमगावातील आलेल्या महापुराच्या परिस्थितीमुळे जनतेच्या आरोग्याची समस्या लक्षात घेऊन जिल्ह्यातील बहुतेक डॉक्टरांनी आरोग्य तपासणी शिबिरात उपस्थित राहून रुग्णांच्या सेवेचे महान कार्य केले. अशा परिस्थितीत मुसळधार पाऊस सुरू असल्याने परंतु आणखी दोन दिवसाचे शिबिराचे आयोजन करण्यात यावे अशी मागणी जनतेने केली आहे. आरोग्य शिबिरात प्रामुख्याने कार्यालय प्रमुख डॉक्टर जयंत गिरिपुंजे, कोषाध्यक्ष चंदवा, कार्यकारी समिती सदस्य राजू खवसकर, ग्रामपंचायत आमगावचे सरपंच निशिता कोरे, रक्तदूत प्रीतम राजभोज, डॉक्टर बावनकुळे, डॉक्टर लेपसे, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Sneha Turaskar, doctor Thakkar, doctor Rudrasen Bhajankar, red cross सोसायटीचे सदस्य विलास केजरकर, समीर नवाज, मीरा भट, योग तज्ज्ञ रश्मी गुप्ता, आमगाव प्राथमिक आरोग्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम निखाडे, शिवानी सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य लेपसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर नितीन तुरस्कर यांनी उपस्थितांना शेती शेती गप्पीमाशेविषयी मार्गदर्शन तसेच आशा वर्कर यांच्या कार्याची स्तुती केली. मात्र त्यांना आरोग्याविषयी प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, कारण आशा वर्कर ह्या आरोग्य सेविकांची विविध भूमिका पार पाडत असतात. तसेच उपस्थित मान्यवरांनी आहार, डेंग्यू आजार व निरोगी राहण्यासाठी दिनचर्येत काय बदल करावा अशा प्रकारे विविध विषयांवर मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. यावेळी आशा वर्कर, शिक्षिका व सदस्य यांना पल्स ऑक्सिमीटरचे वितरण केले. तसेच नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रमोहन गुप्ता यांनी रेड रेड क्रॉस सोसायटीचे ब्राह्मणकर हे विदेशातून असूनही त्यांनी आमगावच्या पूर परिस्थितीची माहिती दिली व योग्य सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. तर प्रास्ताविक डॉक्टर नितीन तुरस्कर यांनी केले. तर उपस्थितांचे आभार सदस्य नवाज यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभम भेदे, राजेश शरणागत, टिकाराम गडपायले, राहुल पटले, ज्योती मेश्राम, कमलेश मानकर, सूरज भगत, विमल टिपले, आमगावचे ग्रामपंचायत सदस्य शीतल रामटेके, मंगला मेंढे, रेखा हत्तीमारे, अनिता मांडवकर, हिरा इलमकर, आरोग्य सेविका लोणारे, चव्हाण, आशा वर्कर वृंदा तिघरे, दर्शना बनसोड, लता जुमडे, आशा कठाणे, दिशा दहिवाले व रेड क्रॉस सोसायटीच्या सदस्या, आपदा फाउंडेशनचे सदस्य, अंगणवाडी सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षिका इत्यादींनी सहकार्य केले. Pravin Bhonde, the sting operation news, Bhandara.